सन्माननीय बाबाशेठ कासार यांनी काही बक्षामंच शिवसेना शाखा पाली यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. ओव्हर टू you Desai Saheb.
Hello hello एक मिनिट.
हॅलो.
सन्माननीय नामदार उदयजी सामंत उद्या दिनांक सव्वीस डिसेंबर रात्र सायंकाळी सात वाजता याच रंगमंचावरती याच पटांगणामध्ये कुर्ला टू वेंगुर्ला.
सामना. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. यस, पहिली रेड जर्सी क्रमांक दहा यावेळी आपल्याला पाहायला मिळते. रत्नागिरी तालुक्याची ही छोटा तीर वार करे गंभीर. पहिलीच रेड मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. Left corner to right corner नजर केंद्रित करून खेळताना ही कन्या आपल्याला पाहायला मिळेल. टाइम काउंटरवरती नजर आहे, फर्स्ट रेड आहे, मिडल लाईन क्रॉस केले आणि सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परते. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली ही रत्नागिरी तालुक्याची. या दरम्यान यावेळी संगमेश्वर तालुक्याकडून दाखल झालेली ही चढाईपटू. यावेळी लेफ्ट कॉर्नरला चाललेलं फुटवर्क आहे. बेस्ट ऑफ सेवन यावेळी मैदानाच्या आतमध्ये रत्नागिरी तालुक्याने दाखल केले आणि त्याचबरोबर युवा प्रतिष्ठान पाली संघाची एक कन्या या संघात आपल्याला खेळताना दिसते आणि निश्चितच पाली गावासाठी एक अभिमानाची गोष्ट असेल, कारण अशा मुलींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांना पुढे आणलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी एखादं व्यासपीठ किंवा एखादी स्पर्धा आयोजित केली गेली पाहिजे आणि ती आयोजित झालेली आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि त्याचमुळे पाली गावातनं उदयाला आलेले हे रत्न आहे जे आज आपल्याला रत्नागिरी तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना दिसते, भविष्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना दिसेल. आणि त्याही पेक्षा आपण ईश्वरचरणी पल्लीनाथांच्या चरणी प्रार्थना करूया की आपल्या पाली गावातली एखादी मुलगी महाराष्ट्र संघामध्ये दिसू दे. जर्सी क्रमांक एक चढाई करण्या-, करण्यासाठी फुल हाऊस क्रीडांगण सातचा डिफेन्स पॉइंट टेबल ऑन केलाय तो रत्नागिरी संघाने, परंतु संगमेश्वर संघामध्ये अटॅक आहे, परफेक्ट टर्न आहे, कव्हर टर्न पाहायला मिळाला, थोडीशी लेझी पाहायला मिळाली रायडर, ऍडव्हान्टेज रत्नागिरी संघाला, सिंगल पॉइंट. आणखीन एक पॉइंट डिफेन्सच्या माध्यमातून इथे आपल्याला पाहायला मिळतोय. परफेक्ट टर्न इथे झालेला पाहायला मिळाला, थोडीशी रुतली गेली होती इथे रायडर, चपळता दिसली नाही, परंतु यावेळी सक्सेसफुल रेड आहे, सक्सेसफुल आहे रेड. जर्सी क्रमांक फोर्टीन मैथिली गावकरच्या माध्यमातून केली गेलेली चढाई होती आणि तिने घेतल्या गेलेले एक पॉइंट तिने पाहायला मिळालाय. संगमेश्वर संघाकडून जर्सी क्रमांक आठ मिडल लाईन वरती येते, टाइम काउंटर वरती नजर आहे, कोणताही विशेष प्रयत्न न करता सुरक्षितपणे आपल्या प्रांगणामध्ये परतले. चारचा डिफेन्स या जर्सी क्रमांक दहा ला इथे आपण पाहणार आहोत.
थायमध्ये थायमध्ये जर्सी क्रमांक पाच चा प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय. टॅकल राईट हँड मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट यामी मिळालाय तर संगमेश्वर संघाला. संगमेश्वर सागर सर यामी खेळाडूंना मार्गदर्शन करताना आणि त्या दरम्यान अटॅक आहे, मिडल लाईन क्रॉस आहे, बंपर धमाका आहे, पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय, टू पॉइंट. यामी रायडरची चपळता पाहायला मिळाली, जागा शोधली, प्लेस केलं, स्वतःला ऍडजस्ट केलं, मिडल लाईन क्रॉस करण्यात हात बाहेर काढला, सक्सेसफुली मिडल लाईन क्रॉस केली आणि दोन मोहरे गारात केले आणि रत्नागिरी तालुक्याचा बेस्ट डिफेन्स मात्र इथे विस्कळीत झाला की काय पडला प्रश्न. Maithili Gaonkar best raider of the Ratnagiri, रत्नागिरीची एक बेस्ट रायडर म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं आणि ती यावी चढाई करते, टर्न आहे, मिडल लाईन क्रॉस करते, काय परफेक्ट टर्न पाहायला मिळालाय. ऍक्टिव्ह अशी रेड पेश करताना आणि या स्पर्धेतली पहिली सुपर रेड पाहायला मिळते की काय? येस, मैथिली गावकर मिरजोळीची कन्या, आदर्श मिरजोळे संघात खेळणारा खेळाडू आणि त्याची ही कन्या त्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून एक पाऊल पुढे जाऊन खेळताना मैथिली गावकर इथे पाहायला मिळाली. दीपक गावकर यांची कन्या आहे ही. नसा नसामध्ये कबड्डी, रक्त रक्तामध्ये कबड्डी, रक्ताच्या एका थेंबामध्ये कबड्डी. मैथिली गावकर जर्सी क्रमांक फोर्टीन सक्सेसफुल पहिली सुपर रेड करून माघारी परतले आणि या दरम्यान चढाई करण्यासाठी दाखल झालेली रत्नागिरी तालुक्याची कन्या. चारचा डिफेन्स, जर्सी क्रमांक आठ एका बाजूला
हॅलो, संघर्ष चिपळूण संघ व्यवस्थापक या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर पंचकक्षामध्ये येऊन आपण आल्याची नोंद करा. संघर्ष क्रीडा मंडळ चिपळूण.
सुभाष एका कोटीला पाठव. जर्सी क्रमांक एक चढाई करते, टर्न आहे, परफेक्ट फ्रंट ब्लॉक आहे, सक्सेसफुल टॅकल इथे आपल्याला पाहायला मिळेल. एक सक्सेसफुल टॅकल इथे आपल्याला पाहायला मिळालाय. सिंगल पॉईंट रत्नागिरी तालुक्या संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल. पॉईंट टेबल आठ तीन, पाच गुणांची बढत इथे जरूर दिसते रत्नागिरी तालुक्या संघाकडे. मैथिली वन्स अगेन या आधी परफेक्ट टर्न, स्वतःला वळण दिलं, गिरकी घेतली, डिफेंडरची फिरकी घेतली, मिडल लाईन क्रॉस केली आणि सक्सेसफुल रेड पाहायला मिळाली. मैथिली गावकर बेस्ट रायडर आहे. अनेक मैदान हिने गाजवलेत. जयगड येथे झालेली स्पर्धा, नांदेड येथे झालेली स्पर्धा आणि त्या दोन्ही स्पर्धांमध्ये कमाल धमाल खेळाचं प्रदर्शन या मुलीने केलं होतं. बेस्ट रायडर हा किताबही तिने प्राप्त केलाय. अशी ऑलराऊंडर खेळाडू आहे ती मैथिली गावकर. यावी कोपरा रक्षकाची भूमिका बजावते, तर दुसऱ्या बाजूलाही तेवढ्याच ताकदीने रत्नागिरी तालुक्याची कोपरा अटॅकर आणि यावी कव्हर टर्न पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक, एक नंबर कामगिरी करत असताना फ्रंटला येते, ब्लॉक करते, रायडर मैदानाच्या बाहेर जाईल, पॉईंट मिळतोय रत्नागिरी तालुका संघाला.
Back to back raid, यावेळी रेड आहे जर्सी क्रमांक फोर्टीन, दोन चा defence, left corner deeply touch केलं आणि त्यानंतर लॉबी ऍक्टिव्ह झाले. वापर लॉबीचा मिडल लाईनच्या जवळ आणि middle line cross, all clear. Two plus two four point, चार पॉईंट रत्नागिरी तालुक्याला इथे मिळतील. संघ रिलाई होईल. चेहऱ्यामध्ये थोडीशी निराशा दिसते, थोडंसं वॉर्मअप कमी झालंय की काय, जी ऊर्जा आम्हाला पाहिजे, जे स्पिरिट आम्हाला पाहायचंय संगमेश्वर तालुक्याचं, ते मात्र इथे कुठेतरी पाहायला मिळत नाहीये. निराशा झटकावी लागेल, थोडंसं वॉर्म व्हावं लागेल, ऍक्टिव्ह व्हावं लागेल आणि इथे आपला बहारदार खेळ दाखवायचा आहे. आपण संगमेश्वरहून रत्नागिरीमध्ये का दाखल झालोय, या पाली गावामध्ये का दाखल झालोय, तर आमच्यामध्येही दम आहे, आमच्यामध्येही दमखम आहे, आम्हीही लढू शकतो, आम्हीही भिडू शकतो. हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण लढण्याचे प्रयत्न केले पाहिजेत आणि ते संगमेश्वर तालुक्याला ते करावे लागतील. पहिल्या हाफमध्ये जे झालं ते झालं, परंतु यानंतर आपला खेळ कसा आणखी कसा सरस होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न संगमेश्वर तालुक्याला करणं आवश्यक आहे. पॉईंट टेबल आहे थर्टीन फोर, तेरा गुणांवरती रत्नागिरी तालुका तर चार गुणांवरती खेळतोय संगमेश्वर. मैथिली यावी मिडल लाईन वरती आणि हिला माहिती आहे ज्यावेळी आपल्या संघाकडे लीड असतो अशा वेळी आपला संघ कसा खेळला पाहिजे आणि त्याच पद्धतीची रणनीती घेऊन खेळताना मैथिली गावकर. यावेळी जर्सी क्रमांक नऊ चढाई करण्यासाठी दाखल झाले संगमेश्वर तालुका संघाची ही रायडर. दोन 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 अशा पद्धतीने सजवलं गेलेले field, left to right, right to left, दोन्ही कॉर्नर वरती लक्ष केंद्रित करून खेळताना ही कन्या. जर्सी क्रमांक एक पुन्हा एकदा परफेक्ट, नजर हटली, दुर्घटना घडली. जर्सी क्रमांक नऊ मैदानाच्या बाहेर, रत्नागिरी तालुका संघाच्या खात्यामध्ये एक पॉइंट. जर्सी क्रमांक एक आहे जी परफेक्ट टर्न घेते, फ्रंटला येते, कधी शोल्डर लॉक करते, कधी ब्लॉक करते आणि रायडर वरती हावी ठरते. अतिशय अप्रतिम डिफेन्स रत्नागिरी तालुक्याकडून आणि त्याला प्रत्युत्तर देत असताना सलग जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून double thigh hold, no chance for raider. Point Sangameshwar तालुक्याला. यस, याही वेळी चैन अटॅक आहे, कॉर्नर चैन अटॅक आहे. जर्सी क्रमांक दहा आणि मैथिली गावकर यांच्या कॉम्बिनेशन मध्ये केला गेलेला हा चैन अटॅक. रायडर जर्सी क्रमांक एक मैदानाच्या बाहेर, रत्नागिरी तालुक्याला एक पॉइंट. थाय होल्ड आहे, अप्रतिम खेळाचं प्रदर्शन, full to attack, direct attack. रायडरला set होऊच दिला नाहीये, एवढ्या चपळतेने थायमध्ये केला गेलेला जंप आणि एक अप्रतिम टॅकल पेश केला गेलाय. मैथिली गावकर मेन रायडर मैदानाच्या बाहेर गेले. यावी मेन रायडर मैदानाच्या बाहेर गेलेले पाहायला मिळाले. ऍडव्हान्टेज असेल यावी संगमेश्वर तालुका संघाकडे. जर्सी क्रमांक नऊ यावी चढाई करते, कोणत्याही पॉईंट न घेता चढाई पूर्ण करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतले. यावेळी जर्सी क्रमांक थर्टीन चढाई करताना त्रिशा मोहिते. त्रिशा दोन एक दोन दोन. त्रिशाने ते मध्ये कमाल धमाल केली ना तर टाळ्यांचा गजर मात्र दाही दिशावरून पाहायला मिळेल. परंतु यावेळी कोणताही पॉईंट न घेता सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतली ती त्रिशा.
संगमेश्वर तालुका संघाची खेळाडू पहिल्या दोन रेड मध्ये तिने निराश केले. जर्सी क्रमांक एक आहे निधी बोथले आणि यावेळी फ्रंट ब्लॉक, फ्रंट ब्लॉक लाजवाब. स्वरा भाटकर, स्वरा आहे म्हणजे आम्हाला पॉइंट खरा आहे, कारण ज्या ज्यावेळी स्वरा फ्रंटला येते रायडरला ब्लॉक करते, लॉक करते आणि नो चान्स मध्ये डिफेंड करते. शानदार स्वराचा हा अटॅक पाहायला मिळालाय. स्वरा भाटकर हिच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक. आणि यावेळी आपल्याला दोन भाटकर भगिनी आपल्याला पाहायला मिळते, एक स्वरा प्रवीण भाटकर आणि वेदिका प्रवीण भाटकर. प्रवीण भाटकर म्हटलं की आपल्याला टेनिस बॉल क्रिकेट डोळ्यासमोर येतो. टेनिस बॉल क्रिकेट विश्व ज्यानं रत्नागिरी जिल्ह्यासाठी गाजवलं असं गाव नाही जिथे प्रवीण भाटकरचं नाव नाही. आणि या प्रवीण भाटकरच्या या दोन कन्या, एक स्वरा भाटकर आणि दुसरी आहे ती वेदिका भाटकर, या मी कबड्डीमध्ये आपला दमखम दाखवताना. जर्सी क्रमांक एट आठ या मी चढाई करतोय. श्यामल पातेरे, श्यामल वरती इथे विश्वास दाखवला गेलाय. मध्यरक्षकाची भूमिका बजावणारी श्यामल रेड पूर्ण केलाय. मिडल अँड क्रॉस करून आपल्या संघामध्ये ती दाखल झाले. थर्ड रेड तिसऱ्या चढाईसाठी प्रियांका सागवेकर हिच्यावरती दाखवला गेलेला विश्वास. प्रियांका कॉर्नरिंगच्या दिशेने आणि यावेळी दावा ठोकलाय, दावा ठोकलाय. मिडल चेन मध्ये खेळणारी जर्सी क्रमांक चार, बोनस प्लस वन पॉइंट कॉर्नरच्या दिशेने केलं गेलेला फुटवर्क, बोनस अटेम्प्ट झाला होता आणि त्यानंतर थोडीशी दुविधा मनस्थितीमध्ये मध्यरक्षक पाहायला मिळाले. ऍडव्हान्टेज रायडरला आणि सक्सेसफुल ठरली होती Priyanka. Bonus plus one point. परंतु यावेळी जर्सी क्रमांक एक आहे, बाहुबली ताकदवान असा लगावला गेलेला डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. स्वरा भाटकर सनक लाजवाब डॅश करून आपल्या संघाला पॉइंट प्राप्त करून देते. ताकदीने खेळते, नजाकत पाहायला मिळते, ताकद पाहायला मिळते, सर्व गुण संपन्न, शक्ती आणि युक्तीचा साधला जातो मेळ असा आमचा हा कबड्डी खेळ. आणि स्वरा मात्र यावेळी शक्ती आणि युक्ती दोघांचाही वापर करताना आणि यावेळी सांघिक पकड आहे. एक चांगलं टीम वर्क पाहायला मिळालं. सक्सेसफुल टॅकल, पॉईंट संगमेश्वर तालुक्याला इथे मिळेल. आणि या दरम्यान घेतला गेला तो टाइम आपल्या खेळाडूशी चर्चा करतील. तर दुसऱ्या बाजूला सुभाष जाधव आता पोलीस सेवेमध्ये कार्यरत आहेत, त्यामध्ये या सर्व संघ प्रशिक्षकांची खूप महत्वपूर्ण भूमिका राहिली. यस, रनिंग अँड टच केलाय, परंतु यावेळी एक नंबरने एक नंबरची शिकार केली. स्वरा भाटकर मैदानाच्या बाहेर गेलाय, त्यामुळे एक ऍडव्हान्टेज इथे मात्र निर्माण होऊ शकतो. परंतु तुम्हाला मिळणारी संधी, संधीचं सोनं कसं केलं जाईल? ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधी तयार करतो तो बुद्धिमान, आणि जो संधीचं सोनं करतो तो सर्व शक्तिमान. तुम्हाला इथे संधीचं सोनं करायचंय, सर्व शक्तिमान बनायचंय आणि आपल्या संघाला विजय मिळवून द्यायचंय. जर्सी क्रमांक एक यावेळी चढाई करताना, कारण स्वरा मैदानाच्या बाहेर गेले, त्यामुळे मध्यरक्षक आणि बेस्ट डिफेंडर यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर गेलाय. परंतु दुसऱ्या बाजूला वेदिका आहे जी कोपरा रक्षकाची भूमिका बजावते आणि एका बाजूला मैथिली गावकर. कोणत्याही पॉईंट न घेता माघारी परतले ते निधी.
जर्सी क्रमांक दोन प्रियांका थर्ड मध्ये इथं आजमावला गेलो, परंतु यावेळी सेल्फ आउट झाले. थोडासा तोल तिने गमावला, रॅपिडली खेळण्याचा प्रयत्न लॉबीच्या खूप क्लोजली आणि त्यानंतर यस स्वरा बाहेर गेली, परंतु तिची बहीण वेदिका अजूनही मैदानाच्या आतमध्ये आणि तिने चढवलेला हा हल्ला होता. या भाटकर भगिनीने आहेत ना, त्यांनी अक्षरशः रत्नागिरी तालुका गाजवलाय, परंतु यावेळी रत्नागिरी तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात एक कोपरा रक्षक आहे, तर एक मिडल अटॅकर म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. आणि यावेळी वेदिका भाटकरने केलेला अटॅक, कोपरा रक्षक जर्सी क्रमांक सात. आणि दुसऱ्या बाजूने मैथिली गावकर सातत्यपूर्ण तिच्या माध्यमातून चाललेल्या चढ्या शानदार खेळाचं प्रदर्शन आणि एक सुपर रेड तिच्या नावावरती आहे. सुपर अशी कामगिरी करणारी सुपर वुमन मैथिली भाटकर. आणि या दरम्यान मध्यंतरासाठी थांबवला गेलाय खेळ. पॉइंट टेबल आहे एकवीस नऊ, बारा गुणांची बढत रत्नागिरी तालुक्याकडे. पिछाडी या दुसऱ्या सत्र पॉइंट टेबल एकवीस नऊ, रत्नागिरी तालुका एकवीस गुण आणि नऊ गुणांवरती खेळते तो संगमेश्वर तालुका. या दरम्यान front block successful tackle Swara भाटकरच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक. जर्सी क्रमांक पाच यावेळी मैदानाच्या बाहेर येते रोशनी कळंबटे.
यानंतर लगेचच आपण अंतिम सामना मुलींचा देखील इथे खेळवणार आहोत, याची नोंद घ्या. याआधी लांजा तालुका अंतिम सामन्यामध्ये पोहोचलाय. या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो लांजा या तालुक्याबरोबर अंतिम सामना खेळेल.
या चढाई पूर्ण केले आणि बागानी परतले ते मैथिली गावकर. एक एक मोहरा गार करत एक चांगलं लीड इथे मेंटेन करण्याचा प्रयत्न आहे. पॉइंट टेबल बावीस नऊ, तेरा गुणांची बढत रत्नागिरी तालुका संघाकडे. स्वरा मध्यभागी कॉर्नरला वेदिका, दुसऱ्या बाजूला मैथिली, कॉर्नर इनला अनुष्का नागले खेळताना दिसते, जी जर्सी क्रमांक चार आहे. लोकल गर्ल या मैदानाची होम ग्राउंड वरती खेळण्यासाठी सज्ज झाले. युवा प्रतिष्ठान पाली संघाची ही कन्या आहे. आणि यस अनुष्का नागले आपल्या होम ग्राउंड वरती जरा जोरदार टाळ्या होऊन जातात मित्रांनो. आपल्या गावासाठी ती मैदानाच्या आतमध्ये आली. तालुक्याचं तर नाव मोठं होणारच आहे, परंतु ही जर चमकली ना तर मित्रांनो पाली गावाचं नाव मोठं होणार आहे. आणि ती पहिलीच रेड घेऊन मैदानाच्या आतमध्ये पाहूया कशा पद्धतीने खेळते, कारण आपणच आपल्या माणसांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. जेव्हा त्यांना साथ हवी असेल तेव्हा साथ दिली पाहिजे, जेव्हा त्यांना हात हवा असेल तेव्हा हात दिला पाहिजे आणि आपल्या माणसाला आपल्या माणसानेच मोठं केलं पाहिजे. यावेळी कोणताही पॉईंट नाही घेता पहिलीच रेड अतिशय सेफ सेफली घेऊन माघारी परतले. आणि यावेळी पुन्हा एकदा स्वरा, स्वरा आहे तर रायडरचा काही नाही खरा. पुन्हा एकदा रायडर मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट रत्नागिरी तालुका संघाला.
तरेड जर्सी क्रमांक सहा तिसऱ्या चढाईसाठी आकांक्षा भातडे. कॉर्नरच्या दिशेने हाताचा वापर केला गेलाय. मिडल लाईन वरती येऊन चाललेली खेळी अतिशय शांतपणे ती सांगते, मला नाही लागलाय हात, परंतु रायडरने केलाय का घात? यस, रायडरने केला घात. कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट. जर्सी क्रमांक दोन प्रियांका सागवेकर. सर्वप्रथम वॉक लाईन क्रॉस आणि यावेळी स्वरा आणखीन एक ताकदवर डॅश तिच्या माध्यमातून सक्सेसफुल टॅकल. पॉइंट रत्नागिरी तालुका संघाला इथे मिळेल. शेवटचा मोहरा इथे मैदानाच्या आतमध्ये. ऑल आउटचा खतरा संगमेश्वर तालुका संघावरती. जर्सी क्रमांक दोन प्रियंका सागवेकर. एक पॉइंट रत्नागिरी तालुका संघाला. एकूण वन प्लस टू, एकूण तीन पॉईंट इथे मिळतील, कारण ऑल आउट झालाय तो संगमेश्वर तालुका संघ. निधी निधी बोथले. एका बाजूला वेदिका आहे जर्सी क्रमांक सात, दुसऱ्या बाजूला मैथिली गावकर आणि मध्यभागी स्वरा. तीन तिघाडी रायडरची बिघाडी, का तिन्ही बेस्ट डिफेंडर आहेत, एक ऑलराऊंडर आहे, दोन बेस्ट डिफेंडर आहेत आणि शानदार खेळाचं प्रदर्शन भाटकर भगिनींकडनं आपल्याला पाहायला मिळतंय. मैथिली चढाईचं पुरेपूर यशस्वीपणे तिने पाडलेली जबाबदारी, त्यामुळे संघाने घेतलेलं लीड आणि ते लीड इथे मेंटेन केले गेले. अतिशय शानदार खेळाचं प्रदर्शन रत्नागिरी तालुका या पाली गावाच्या या क्रीडांगणावरती करताना इथे दिसतोय. महिलांसाठी आयोजित केली गेलेली स्पर्धा कुमारी गट आणि कुमारी गटातील चार बेस्ट संघ आपल्याला या मैदानावरती दाखल केले गेलेले पाहायला मिळाले. लांजा, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर हे चार तालुके एकमेकांविरुद्ध लढताना भिडताना आणि त्या दरम्यान जर्सी क्रमांक एक निधी. ओ यस, या वेदिकाचा अटॅक आहे. बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय. टर्न घेतला गेला होता आणि त्याच तो मुवमेंटला यावेळी वेदिका भाटकरने केलेला अटॅक. कोपरा रक्षकाची भूमिका बजावते वेदिका भाटकर आणि तिने केलेला एकच अप्रतिम टॅकल. पॉइंट रत्नागिरी संघाला. पॉइंट टेबल नऊ एकोणतीस. संगमेश्वर संघाचा पॉइंट टेबल नऊ या अंकावरती स्थिरावलाय, थांबलाय. पॉइंटची गाडी पुढे जायचं नावच काढत नाहीये. ब्रेक फेल झाले की ब्रेक डाऊन झाले, रिस्टार्ट करावं लागेल. ब्रेक डाऊन झाले असेल तर ब्रेक वर्क करावे लागतील संगमेश्वर संघाला आणि पॉइंट टेबल पुढे घेऊन जाण्यासाठी ते खोलवरती जाणं अपेक्षित असणार आहे. जर्सी क्रमांक नऊ थर्ड तिसऱ्या चढाईसाठी आकांक्षा भातडे हिच्यावरती लगावला गेलाय डाव, लगावला गेलाय विश्वास, दाखवला जातो विश्वास. लेफ्ट कॉर्नरला चाललेली खेळी, हँडचा केला गेलेला वापर आणि बॅक टू बॅक दोन्हीही चढायांमध्ये या कॉर्नरच्याच खेळाडूला ती गारद करते. श्यामल पातेरे यावेळी मैदानाच्या बाहेर. वारंवार तिच्या दिशेने केला गेलेला अटॅक आपल्याला पाहायला मिळाला. ती आकांक्षा भातडे हिच्याकडून. या जर्सी क्रमांक पाच ला इथे आपण पाहतोय ते रोशनी कळंबटे चढाई पूर्ण केले आणि सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतले. अनुष्का नागले आपल्या संघासाठी पॉईंट मिळवण्यात यशस्वी होते का पाहूया. पहिली रेड एमटी रेड पाहायला मिळाली, सेफली खेळताना ती दिसली. वैयक्तिक दुसरी रेड घेऊन इथे ती मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आणि याच दरम्यान इथे टॅकल झाले. अनुष्का नागले यावेळी टॅकल होईल. रत्नागिरी तालुका हौशी कबड्डी संघाचे सन्माननीय सदस्य प्रभाकर कांबळे यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. जर्सी क्रमांक नऊ चढाई करताना संगमेश्वर संघाची कन्या. फर्स्ट हाफ मध्ये दिली गेलेली विश्रांती, सेकंड हाफ मध्ये प्लेइंग सेवन मध्ये ती दाखल आहे. हो, डॅश दिलाय, डॅश दिलाय, रायडर बाद आहे. काय टायमिंग पाहायला मिळालं. लॉबी ऍक्टिव्ह होती, लॉबीच्या जवळ होती, मिडलाच्या दिशेने परत त्याचा विचार होता. वेदिकाने दिलेला ताकदवर डॅश सक्सेसफुल ठरला वर्ल्ड रत्नागिरी तालुका संघाला. स्वरा आतापर्यंत बेस्ट डिफेंडरची भूमिका बजावत होती, परंतु यावेळी चढाई करण्यासाठी ती यावेळी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाले. सातत्यपूर्ण हिच्या माध्यमातून रत्नागिरी तालुक्यामध्ये आपण खेळ पाहत आलोय. बहारदार खेळाचं प्रदर्शन, अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन ही करत आले. चिंचकरी गावचे या दोन भगिनी आहेत, दोन कन्या आहेत, स्वरा प्रवीण भाटकर आणि वेदिका प्रवीण भाटकर. आणि यावेळी मात्र जर्सी क्रमांक सात वेदिका भाटकर मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉइंट संगमेश्वर संघाला. अकरा गुणांवरती पोहोचलेली ही पॉइंटची संख्या आणि त्याच दरम्यान आणखीन एक पॉइंट इथे प्राप्त करते. सलोनी कांबळेने घेतलेला हा पॉइंट. निधी. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे, अकरा गुणांवरती आहे तो संगमेश्वर संघ आणि बत्तीस गुणांवरती रत्नागिरी तालुका. दरम्यान आणखीन एक पॉइंट रत्नागिरी तालुक्या संघाला इथे मिळेल. चारचा डिफेन्स.
त्याचबरोबर सन्माननीय नेताजी पाटील साहेब यांचंही या क्रीडानगरीमध्ये शुभ आगमन. आणि यावेळी घेतला गेला तो टाइम ऑफ संगमेश्वर तालुक्याच्या माध्यमातून सागर सर आपल्या खेळाडूंशी चर्चा करतील, आपली जबाबदारी पार पाडले आणि कबड्डी संघटक आणि त्याचबरोबर कबड्डी खेळाडू घडवण्यामागे खूप मेहनत घेणारं असं व्यक्तिमत्व म्हणजे प्रभाकरजी कांबळे यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विनंती राहील आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. शेवटची चार मिनिटे बाकी आहेत. रिक्या माताने माघारी परतले. जर्सी क्रमांक बारा समृद्धी तोडणकर आणि यावेळी टर्न परफेक्ट आहे, मिडल लाईनच्या दिशेने येण्याचा विचार, चांगली झटापट आणि इथे मात्र लॉक केलं गेलंय. रायडर बाद होईल, पॉईंट मिळेल तो संगमेश्वर तालुका संघाला.
हॅलो, अंतिम सामन्यासाठी पहिला पुकार सुरू होणारा यानंतरचा सामना, अंतिम सामना लांजा तालुका विरुद्ध चालू सामन्यामध्ये जो संघ विजय होईल या दोन्ही संघांना आपण पहिला पुकार देतोय.
जर्सी क्रमांक आठ श्यामल. शेवटची तीन मिनिटे बाकी. पॉईंट नंबर बारा तेहतीस. रत्नागिरी संघाने सुरुवातीपासून केलेला आक्रमण हल्ला सातत्यपूर्ण घेतले गेलेले पॉईंट, त्यामुळे एक चांगलं लीड इथे मेंटेन करताना रत्नागिरी तालुका पाहायला मिळाला.
जागा आम्हाला काय ठेवला?
खास करून स्वरा आणि त्याचबरोबर मैथिली गावकर यांच्या माध्यमातून केली गेलेली बहारदार खेळी आणि त्यानंतर दिला गेलेला सपोर्ट जर आपण इथे पाहिला तर प्रियांका सागमेकर असेल आणि त्यानंतर उशिराने मैदानाच्या आतमध्ये आणली गेलेली आकांक्षा बातडे हिच्याही माध्यमातून पॉईंट प्राप्त केले गेले.
पुसा नाही आणतोच आहे. काय मग बोल. पुसाय नाही गेलाय.
बारा तेहतीस पॉईंट टेबल
ठीक आहे, फुसा हवंय ना? फुसा लावाय ना? शे चांगला कुठं.
अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलाय सामना.
घे चल, धुवायचं
यानंतर महिला विभागातील अंतिम सामना, शेवटची दोन मिनिटे बाकी, लास्ट टू मिनिट्स. स्वरा दोन एक दोन अशा पद्धतीने फील्ड.
ठरेल तिसरी चढाई शाबास.
हीच भेटली, एक नाही भेटली. एक नाही भेटली.
सहा साठी बेस्ट बोनस पॉइंट ऑन.
पहिली नाही भेटली.
एका बाजूला आकांक्षा तर दुसऱ्या बाजूला स्वरा. स्वरा कोपरा रक्षकाची भूमिका बजावते. त्यामुळे रायडर वरती दबाव असेल आणि या दबावामध्ये प्रभाव पाडला जाईल का? परंतु यावेळी अटॅक करताना मैथिली गावकर रनिंग मध्ये केला थाय होल्ड. सपोर्ट स्वराचा successful tackle, point Ratnagiri. Door die साठी अनुष्का. होम ग्राउंड वरती शेवटचा एक मिनिट असताना तिसऱ्या चढाईसाठी do or die साठी ते दाखल झाले. टर्न केलंय, टर्न केलंय, असफल ठरेल ते अनुष्का. सक्सेसफुल ठरतोय टॅकल. पॉइंट संगमेश्वर तालुका संघाला इथे मिळेल.
कुठे?
Bonus point on. काही सेकंद इथे शिल्लक आहेत आणि या मॅच वरती रत्नागिरी तालुक्याने दावा ठोकलाय. विजयाच्या दिशेने तो संघ मार्गस्थ होताना इथे दिसतोय. या सामना समाप्त आणि फायनल मध्ये दाखल होणारा संघ आपल्याला पाहायला मिळतोय रत्नागिरी. यानंतर अंतिम सामना रत्नागिरी विरुद्ध लांजा. दोन्ही संघांना ऑलरेडी पहिला पुकार दिला गेलाय.